नमस्कार मित्रांनो, मी आपला लाडका बबलू आपल्यासाठी नवीन यूट्यूब चॅनल घेऊन आलो आहे. ऑक्टोपॅड टेक्निकल गुरु या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. तर आशा करतो या चॅनलला भरभरून आपला प्रतिसाद मिळेल आणि या चॅनलला आपलं प्रेम सदैव राहील. तर चला तर बघूया व्हिडिओच्या तिसऱ्या भागात, म्हणजे तिसऱ्या पार्टमध्ये आपल्याला कोणत्या स्टिकने प्रॅक्टिस केली जाते आणि कोणत्या स्टिकने पॅड वाजवला जातो हेही मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, आपल्याला मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं SPD 20 बद्दलची माहिती, SPD 11 बद्दलची माहिती आणि SPD 8 बद्दलची माहिती. माहिती आवडली असेल मित्रांनो तर नक्की व्हिडिओला भरभरून असा प्रतिसाद द्या. आणि मित्रांनो, या चॅनलवरती आपण नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही दाबा. मित्रांनो, स्टिकमध्ये मी तुम्हाला डिस्प्लेला दाखवतो मित्रांनो की सर्वात अगोदर प्रॅक्टिस करण्यासाठी जी कोणती स्टिक आहे ती कोणती स्टिक वापरली जाते ही तुम्हाला दिसत आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. आणि प्रॅक्टिसच्या व्यतिरिक्त म्हणजे काय की तुम्ही ऑक्टोपॅड किंवा एखादं वाद्य तुम्ही कशा प्रकारे वाजवू शकता, तुमच्या हाताला वेट किती आहे, तुमच्या हाताला वजन किती आहे, तुम्ही किती सहज पद्धतीनं एखादं वाद्य वाजवू शकता किंवा सिंथेटिक रबरवरती प्रॅक्टिस करायची किंवा प्रॅक्टिस पॅडवर प्रॅक्टिस करायची. बघा मित्रांनो, प्रॅक्टिस पॅडवर कोणती स्टिक वापरायची आणि ऑक्टोपॅडवर कोणती स्टिक वापरायची. तर बहुतांशी लोक खूप असे हेवी स्टिक वापरतात किंवा कोणत्याही स्टिक वापरतात. तर मित्रांनो, मी तुम्हाला दाखवतोय की ऑक्टोपॅड वाजवण्यासाठीची जी स्टिक आहे ती काहींच्या हाताला छोटी लागते, काहींच्या हाताला मोठी लागते मित्रांनो. तर ती जी स्टिक आहे ती मी तुम्हाला डिस्प्लेवर दाखवत आहे, इथं तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, पॅड वाजवण्यासाठी जी जी सर्वोत्तम जी स्टिक आहे ती 7A, 5A, ठीक आहे मित्रांनो, या दोन स्टिक ने तुम्ही पॅड वाजवू शकता. आणि 5B काही लोक वाजवतात, नो डाऊट, त्यामध्ये काही वाद नाहीये की 5B ची स्टिक जी आहे ती स्टिक वजनाला थोडीशी हेवी असते मित्रांनो, म्हणजे जड असते.
तर त्या स्टिकने तुम्ही प्रॅक्टिस करू शकता किंवा अजून 2Bची जी स्टिक आहे ती मित्रांनो त्या स्टिकने तुम्ही प्रॅक्टिस करू शकता प्रॅक्टिस पॅडवरती. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो नक्कीच चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि पुढच्या व्हिडिओची अपडेट मिळत राहील यासाठी मित्रांनो बेल आयकॉन दाबा. धन्यवाद मित्रांनो.